येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. मला आल्या तीन सुना, एक गेली माहेराला, एक गेली वेगळी राहायला. मला आल्या तीन सुना, एक गेली माहेराला, एक गेली वेगळी राहायला. कामच येईना तिसरीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. नातवंडाची शाळेची घाई, स्वयंपाकाला बाईच नाही. नातवंडाची शाळेची घाई, स्वयंपाकाला बाईच नाही. दुखणं आलं मोलकरणी हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. एक येई एक जाई, पाहुण्याला दमच नाही. एक येई एक जाई, पाहुण्याला तर दमच नाही. रिकामपण नाही माझ्या हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाची मी केली तयारी, ऑफिस मधून स्वारी आली. भजनाची मी केली तयारी, ऑफिस मधून स्वारी आली. नाही म्हणाले जायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला.